आहे. उमरखेड तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर, महिला, बेरोजगार, किरकोळ व्यापारी, दिव्यांग यांच्या संविधानिक हक्क अधिकारांच्या रास्त मागणीसाठी येथील तहसील कार्यालयाच्या प्रांगणात दिनांक 28 रोजीपासून वृद्ध, विधवा महिलासह तरुणांनी विविध मागण्या तात्काळ पूर्ण व्हाव्यात म्हणून आमरण उपोषण सुरू केले आहे. आज उपोषणाचा पाचवा दिवस असूनही अद्यापही प्रशासनाने सदर उपोषणाची दखल न घेतल्यास उपोषणकर्त्याकडून संताप व्यक्त करण्यात आले. जाणून घेऊया उमरखेडवरून आमचे प्रतिनिधी शैलेश ताजवे यांची विशेष रिपोर्ट.
नमस्कार, RN न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज उमरखेड तहसीलच्या प्रांगणात मागील 5 दिवसापासून उमरखेड तालुक्यातील शेतमजूर, शेतकरी आणि इथं दिव्यांग बांधव आणि अशी विधवा महिला मागील 5 दिवसापासून इथं आमरण उपोषण आणि साखळी उपोषणासाठी इथं बसलेल्या आहे. या शासनाच्या आडमूट धोरणापायी इथं हे सगळे अबाल वृद्ध आणि महिला इथं बसलेले आहेत आणि यांच्या अशा 12 ते 15 अशा मागण्या आहेत ज्या शासन हे अद्यापही यांना आज उपोषणाची तिसऱ्यांदा यांना उपोषणासाठी बसावे लागत आहेत. तर आज आपण जाणून घ्यावे यांच्या प्रतिक्रिया.
त्यांना ती 20,000 राष्ट्रीय अर्थसहाय्य योजनेची दिल्या गेली नाही. पीक विमा कंपनीनं शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसले. काही मोजक्या शेतकऱ्यांना त्यांनी पैसा दिला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. पण तालुक्यातले जवळपास 46,000 शेतकऱ्यांचे सर्वे करून त्यांनी फक्त 19,000 लोकांना क्लेम दिले आणि तब्बल 27,000 लोक त्या शेतकरी पीक विमापासून वंचित आहेत. ही फार मोठी शोकांतिका आहे. अख्खी शेतीच्या शेती खरडून गेली, वावरात माणसं गाडण्या एवढे खड्डे पडले. अजून अतिवृष्टीच्या नावावर त्यांना ते बाउंड आणा, KYC करा, देणंच आहे 2,500-3,000 तर सरकट देऊन टाका ना. त्यांना कशासाठी आधार कार्ड अपडेट आणि बाउंड आणि हे ते त्याच्यात छळ चालवला आहे. ज्यांचं वावर 3 दिवस नदीखाली बुडून होतं त्यांचीच नावं त्या यादीत नाही आहेत. म्हणजे कृषी विभागानं तिथेही खेळ खंडोबा मांडला आहे. बंदी टाकळी हे गाव PWD महागावमध्ये येते. फक्त टाकळी हे गाव नाही तर तो संपूर्ण रोड किनवटपर्यंतचा महागाव विभागात येतो आणि तिकडं ती 15-20 गावं मोजू नका, त्या 15-20 गावात राहणारी लोकसंख्या तब्बल 40 ते 50 हजार आहे. त्या लोकांना जाण्यासाठी रस्ते नको का? त्या रस्त्यावर जाणाऱ्या मायमाऊली दवाखान्यात न पोहोचताच रस्त्यानं डिलिव्हरी होतात. बरेच लोक एखादा शेतकरी पॉयझन घेऊन गेलेला असेल.